माऊली सांगा.
आधी गुरुदादा सांगेल.
नाही, माऊली सांगतील आधी.
<laughs> आज फारच भाग्याचा दिवस आहे आणि आज इथे पुन्हा एकदा मला माऊलींच्या समाधीच्या वेळेचा जो त्यांचा गेटअप आहे तो पुन्हा आज साकारण्याची संधी मिळाली आणि फार छान वाटतं आणि फार भरून पावल्यासारखं वाटतं मला जेव्हा मी त्या कॉस्ट्यूममध्ये, त्या अटायरमध्ये पुन्हा एकदा स्वतःला पाहतो. त्यामुळे आज फार माझ्यासाठी भारावून जाणारा दिवस आहे आणि आजपासनं आमच्या सगळ्या अभंगांचं, आपल्या सगळ्या अभंगांचं लोकार्पण होत आहे. तर याची फार उत्सुकता आहे मला की आता लोकांना अभंग आणि आमची सगळी गाणी कशी वाटतील.
खूप भारी वाटतंय, म्हणजे पुन्हा एकदा प्रत्येक सोहळा आमच्यासाठी सगळ्यांसाठीच दैवी असतो आणि आज जसं सुरेश सर म्हणाले, सुरेश वाडकर सर, की जिवंत सोहळा अनुभवायला मिळाला. अं, पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या आयुष्यात अठ्ठेचाळीस वर्षात म्युझिक लॉन्च असं पाहिलं आणि आम्ही या वयात आम्हाला हे बघायला मिळालं, हे खरंच आमचं एक वेगळं नशीब आहे. आणि अं, आजचा सोहळा खरंच अं, खूपच अं, सुंदर आणि दैवी होता आणि आता आतुरता आहे एका आठवड्याने सिनेमा लोकांना लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि त्यांना आवडण्याची. सो खूप जास्त एक्सायटेड आहे.
आणि अ, सगळे अभंग आज ऐकताना चित्रीकरणावेळेचे सगळे प्रसंग आम्हाला आठवत होते, त्यामुळे आम्हाला परत थोडं नॉस्टॅल्जिया सारखं झालं. आणि मला हे खूप भारी वाटतं की आज आपण सगळे एकत्र आहोत आणि अशा प्रकारचं इतक्या मोठ्या सोहळ्याचे आम्ही भाग आहोत, त्यामुळे याच्याबद्दल पण खूप आम्ही भाग्यवान आहोत असं वाटतं आम्हाला.
जेव्हा आम्ही सम माऊलींच्या समाधीचं चित्रीकरण करत होतो आतमध्ये समाधी घेतानाच, त्यानंतर मला ताप भरला होता आणि मला असं वाटतं की त्या दिव्य आत्म्यांचा आपल्याला एक स्पर्श होतो फक्त आणि आपलं शरीर, आपली कपॅसिटी तितकी कदाचित जास्त नसते कारण आपण योगी नाही. तर मला असं वाटतं की त्या दिव्य शक्तीचा मला स्पर्श झाला याबद्दल मला फार छान वाटतं आणि खूप कुठेतरी पुण्य केलंय मी असं वाटतं मला.
शूटिंगच्या वेळेचा अनुभव आम्ही दरवेळी सांगत आलोय की अ, खूपच अ, आध्यात्मिक आणि पॉझिटिव्ह वाईब्स होत्या सेटवर आणि अ, त्या आपसूक घडल्या होत्या. माऊलींच्या कृपेने, दिग्पाल दादाचं सांगणं, अ, या सगळ्या गोष्टी आपसूक घडत होत्या. त्यामुळे शूटिंगबद्दल आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे.
सूरज, तुम्ही काय सांगाल?
आणि मला अ, फार भारी वाटत होतं ज्या प्रकारे सगळं शूटिंग घडत होतं आणि सगळं आध्यात्मिक वातावरण असायचं. आम्ही सगळे आल्यानंतर एकमेकांना रामकृष्ण हरी म्हणायचो, नाम काढला जायचा, सगळं अभंग चालू असायचे. त्यामुळे आम्हाला भूमिकेत जायला सुद्धा त्याची खूप मदत होत होती. त्यामुळे अ, अशा कुठली तरी कुठली तरी प्रोसेस या वयात मिळणं करायला हे सुद्धा मला वाटतं की भाग्याचं आहे. आणि अ, आत्मा शांत होतो. अ, काम करताना अजून काहीतरी अजून काहीतरी महत्त्वाचं करतोय असं वाटतं आणि अजून काहीतरी महत्त्व अजून पुढं करायला ऊर्जा मिळते असं म्हणतात, तसं काहीतरी वाटतं मला.
रामकृष्ण हरी.
मी असं म्हणेन की खरंच अ, हे पूर्वजन्मीचं भाग्य आहे की अ, मुक्ताईंची व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळाली आणि ती पण अ, प्रत्येक नवोदित कलाकाराचं असं स्वप्न असतं की आयुष्यात कधीतरी दिग्पाल दादाबरोबर काम करायला मिळावं आणि अ, माझ्या पहिल्या चित्रपटामुळे म्हणजे पहिल्या चित्रपटातच मला ही संधी मिळाली, त्याबद्दल खरंच मी त्या महान आत्म्यांचे आभार मानते की त्यांच्यामुळे आज हे सगळं घडलंय. आणि अर्थात म्हणजे लौकिकदृष्ट्या दिग्पाल दादाचे आणि आमचे निर्माते अनिल सर त्यांचे आभार मानते, सनी सर त्यांचे आभार मानते. आणि अ, फार अ, म्हणजे सुर करिअरच्या सुरुवातीलाच एवढी चॅलेंजिंग भूमिका मिळणं ही खरंच सोपी गोष्ट नाही आहे. पण अ, दिग्पाल दादा होता, आमचे गुरु शामराव जोशी होते, त्यांच्यामुळे कुठेतरी हे सोपं झालं. म्हणजे खूप अवघड अ, व्यक्तिरेखा आहे ही, पण कुठेतरी त्यांनी तो मार्ग सोपा करून दिला, त्यामुळे आज हे सगळं समोर आलं. अ, समाधीचा सीन म्हणाल तर तो खूपच इमोशनली स्वतःला सांभाळावं लागतं नेहा म्हणून सुद्धा, कारण अ, म्हणजे ते गाणंच असं आहे आणि अ, त्यामध्ये तेजसचा म्हणजे माऊलींचा अ, जो पेहराव आहे, जो वेश आहे, तो बघूनच रडायला येतं. आणि अ, प्रत्येक वेळी कलाकार म्हणून तिथे अ, खूप अ, जपावं लागतं की अ, भावनेचा अतिरेकही चांगला नाही अ, जेव्हा आपण परफॉर्म करत असतो तेव्हा, त्यामुळे खूप जपावं लागतं. पण मला वाटतं की हेच एखाद्या कलाकाराने शिकण्यासारखं आहे, तर ते मी कुठेतरी शिकतीये अजून. अ, तो अनुभव फारच म्हणजे अ, असं म्हणतो ना आपण की काय राहिलंय आता आयुष्यात, म्हणजे हे सुद्धा एवढ्या लवकर मिळालं असं झालं. म्हणजे अ, मी असं कायम म्हणते किंवा आम्ही सगळेच असं म्हणतो की आम्ही माध्यम होतो हे सगळं अ, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं माध्यम होतो फक्त आम्ही. आणि मला एक प्रसंग असा सांगावासा वाटतो की अ, आम्ही वेशात होतो आणि अ, त्या वेशातच पुढे इंटरव्ह्यू होणार होते माझे. तर मी चालले होते, म्हणजे सगळी ती दिंडी वगैरे सगळं झालं होतं आणि मी चालले होते आणि चालता चालता एक मावशी माझ्यापाशी आल्या आणि त्यांच्या हातात साधारण दीड महिन्याचं वगैरे बाळ होतं. त्या बाळाला घेऊन त्या माझ्यापाशी आल्या आणि त्या बाळाचं डोकं त्यांनी माझ्या पायावर ठेवलं. त्यामुळे अ, असं सतत भरून येतं की लोकं इतक्या श्रद्धेनं अ, हे सगळं मानतात आणि अ, अ, काय म्हणतो आपण, आपल्याला खरंच असं शुद्ध झाल्यासारखं वाटतं की हे वेगळंच जग आहे आणि ह्या जगाची अनुभूती मिळणं, या जगाचा अनुभव घेणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
नशिबाने दिग्पालचा माझ्या आयुष्यात खूपच आधी आला. म्हणजे आठवीत असतानाच अ, माझं एक नाटक त्यांनी दिग्दर्शित केलं होतं. तेव्हापासनं तो मोठ्या दादासारखा मला प्रत्येक क्षणी तो माझ्याबरोबर असतो. मी मला काही अडलं, काही झालं की दादा मला असं वाटतंय, हे वाटतंय, तो मला गाईड करत आला आहे. आणि एक खूप अ, काळापासून इच्छा होती की त्याच्या सिनेमाचा कुठेतरी भाग व्हावा आणि नशिबाने इतकी महत्त्वाची भूमिका त्यांनी या सिनेमामार्फत दिली, याचं मला खूप भारी वाटतंय. अ, त्याचबरोबर जो आळंदीमध्ये सगळा कार्यक्रम झाला, अ, जसं स्नेहा म्हणली की त्याला काही शब्द नाही आहेत की आम्ही का तिकडं आम्ही आम्हाला आमची निवड झाली आहे किंवा का आम्ही त्या पोशाखात गेल्यानंतर लोकांना ज्या प्रकारे श्रद्धा, ज्या प्रकारे आस्थेने आमच्याकडे बघतात, अ, नमस्कार करतात, एक प्रकारे काहीतरी वाटतं त्यांना. अ, हे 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 नॉर्मल वाटत नाही मला. आणि कधी कधी असं वाटत ना की भावना व्यक्त करायला शब्दच पुरत नाही आहेत. तसं काहीसं माझं त्या प्रसंगाबद्दल बोलताना नेहमी होतं. सो मला नेहमी मित्र म्हणतात, तुला कसं वाटलं बाबा नंतर ते इतकं असं असं. मला नीट सांगताच येईना काय काय बाबा झालं. अ, आप- नेहमी स्वतःला आपण हे करत असतो की नाही आपली आपण तेवढे अजून तेवढी पात्रता नाही आपली असं कोणतरी करणं. पण अ, माऊलींच्या कृपेने इतकं इतकं मोठं कार्य आहे सगळ्यांचं आणि ते कार्य आजपर्यंत लोकांच्या मनात घर करून आहे. काहीतरी लोकांना शक्ती देतं, काहीतरी काम पुढं करायला ऊर्जा देतं. तर हे फार महत्त्वाचं आहे आणि फार बरं वाटतं मला या गोष्टीचं. सो असं आहे.
अ, खरं तर अ, तो सीन संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगाला माहिती आहे की चार भावंडांनी ती अ, भिंत उडवली होती आणि त्यांना तो अ, त्यांचं गर्भहरण करायचं होतं. हा सीन करताना खरं तर प्रेशर तर खूप जास्त होतं, पण टेक्निकली सांगायचं झालं तर खूप कठीण होतं. अ, साधारणतः माझ्यामते पंचवीस तीस जण ती क्रेन खेचायला होती, त्यावर आम्ही बसलो होतो आणि मोठे मोठे फॅन सुरू होते, अ, प्रचंड माती डोळ्यात जात होती आणि तरीसुद्धा ते भाव ठेवायचे होते. आणि खरं तर तो सीन करताना आम्हा चौघांना फार अवघड होतं, पण ते होत गेलं. मी म्हटलं जसं की अवघड असलं तरी आमच्याकडनं ते आपसूक घडलं. या एवढ्या सगळ्या गोष्टी तिकडे घडत होत्या आणि आम्ही ते केलं आणि आज ते पाहायला मिळते व्ही एफ एक्सच्या माध्यमातून की अशी उडाली भिंत. म्हणजे लहानपणी पाहिलं होतं आम्ही ब्लॅक अँड व्हाईट सिनेमामध्ये, आज आम्ही प्रत्यक्षात बसून पाहिलं.
इतकं सगळं आत्ता बघायला मजा येते की अ, तेव्हा नक्की आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा आपल्याला कळत नसतं की हे काय होणार आहे. ते फक्त दादा म्हणेल ती पूर्व दिशा आहे, फक्त फॉलो करत गेलो आणि त्यांना जे सांगितलंय ते करायचं एवढंच कुठेतरी डोक्यात ठेवलं होतं. त्यामुळे आत्ता ते इतकं बघताना वेगळी मजा येते की तेव्हा आपण हे असं केलं होतं ना, ते तसं केलं होतं, हे सतत आठवत राहतं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
अठरा एप्रिलपासून हा सर्वत्र प्रदर्शित होतोय आमचा चित्रपट आणि फक्त महाराष्ट्रातच नाही, फक्त भारतातच नाही, तर जगभरात सर्वत्र प्रदर्शित होतोय काही महत्त्वाच्या शहरांमध्ये. आपला मराठी रसिक प्रेक्षक जो आहे हा जगभर पोहोचलेला आहे आता आणि त्या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी आणि आपली संस्कृती सगळ्या जगापर्यंत पोहोचवण्यासाठी या चित्रपटाच्या निमित्तानं आम्ही हा प्रयत्न करू इच्छितो. आणि मला असं वाटतं की सर्व प्रेक्षकांनी आणि अ, रसिक मायबाप प्रेक्षकांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच जरूर पाहावा, कारण आपली संस्कृती आपणच जपायला हवी आणि आपल्या संस्कृतीचा हा वारसा आपण पुढे पुढच्या पिढीपर्यंतही पोहोचवला हवा. अ, त्यामुळे हा चित्रपट अठरा एप्रिलपासून चित्रपटगृहात जाऊन जरूर पहा.